जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती म्हटली तर शिक्षक भरतीमध्ये अनेक प्रकारचे जे काही विघ्न आहे तर ते सध्या बघा येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण जे काही शिक्षक भरती आपण दोन हजार सतराची शिक्षक भरती, दोन हजार बावीसची शिक्षक भरती या ठिकाणी बघा सुरू आहे. त्याच्यामध्ये देखील जे काही पदभरती होऊन देखील शिक्षक जे आहे तर ते शाळेवर जे काही जिल्हा परिषदच्या शाळा असेल तर त्या ठिकाणी सध्या मिळालेले नाही. म्हणजे पाहिजे तेवढ्या प्रमाणात शिक्षक तिथं अवेलेबल नसल्यामुळे जे काही कंत्राटी स्वरूपात जो शासन निर्णय असेल किंवा जो काही पत्र असेल तर ते पत्र सध्या बघा निघालेलं आहे आणि कंत्राटी मानधन तत्वावरती सेवानिवृत्त शिक्षकांना त्या ठिकाणी संधी दिली जात आहे, जेणेकरून जे काही पवित्र पोर्टल शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जोपर्यंत शिक्षक तेथे मिळत नाही तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने जी शिक्षक भरती आहे तर ती सध्या इथं सुरुवात झालेली आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या महत्त्वाच्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जी काही पदं आहेत तर ती पदं मोठ्या प्रमाणावर सध्या रिक्त आहे. तसंच सर्वांना उत्सुकता आहे tait तीन निकालासंदर्भात. तर tait तीन निकालाची जी काही ह्या ठिकाणी बातमी आलेली होती की जो निकाल होता तो जून महिन्याच्या लास्ट वीकमध्ये लागणार होता किंवा मग जो जुलै महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये लागणार होता, परंतु कोणत्याही प्रकारचे जे काही निकाल आहे तर त्याची हालचाल झाली नाही. तर त्या अनुषंगाने देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे जे अपडेट असेल तर वेळोवेळी आपण तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर सध्या बघा ह्या ठिकाणी जे काही शिक्षक आहे तर त्या शिक्षकांच्या खांद्यावर दोन वर्गांची जबाबदारी सध्या येऊन ठेपलेली आहे. कारण जी काही शिक्षक भरती दोन हजार सतराची शिक्षक भरती देखील सध्या बघा अपूर्ण आहे आणि दोन हजार बावीसची जी काही शिक्षक भरती आहे तर ती देखील आता अंतिम टप्प्यात असून देखील जे काही शिक्षक आहे तर ते शिक्षक सध्या बघा जिल्हा परिषद वर पाहिजे तेवढ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भरले गेले नाही आणि त्या अनुषंगाने तेथे जे काही शिक्षक आहे तर त्या शिक्षकांच्या खांद्यावर दोन दोन वर्गाची जबाबदारी आता आलेली आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी ठाणे संदर्भात बघा हे जे काही महाराष्ट्र टाइममध्ये एक बातमी आलेली आहे की ठाणे महापालिकेच्या शाळांमध्ये सध्या दोनशे तीस शिक्षकांची पदे रिक्त आहेत. प्राथमिक माध्यमिक मिळून सध्या एकशे चौतीस शाळांमध्ये जवळपास पस्तीस हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहे. मात्र मंजूर नऊशे पैकी जे काही सहाशे सत्तर शिक्षक कार्यरत असल्यामुळे एका शिक्षकाला दोन वर्गाची ह्या ठिकाणी बघा जी काही जबाबदारी आहे तर ती जबाबदारी पेलावी लागत आहे. महालिक महापालिकेच्या अखत्यारीत प्राथमिक शाळांची संख्या एकशे अकरा असून या शाळांमध्ये सुमारे एकतीस हजार विद्यार्थी आहेत. सुमारे आठशे शेहेचाळीस या ठिकाणी शिक्षकांची गरज असून कार्यरत शिक्षकांची संख्या केवळ सहाशे अठ्ठा अठ्ठावीस इतकीच आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी शिक्षकांना एकाच वेळी दोन ते तीन विभाग सांभाळावे लागत आहेत. परिणामी विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष देणे कठीण झाले आहे. शाळांमध्ये शिक्षक नसल्याने अभ्यासक्रम पूर्ण वेळेत पूर्ण होत नाही, तसेच अनेक विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नसल्याने चित्र आहे. शिक्षणाच्या गुणवत्तेवर मोठा परिणाम होत असून त्यामुळे पालिकेच्या ह्या ठिकाणी पालकांमध्ये जे काही नाराजी आहे तर ती व्यक्त केलेली आहे. पालिकेने तात्काळ शिक्षक भरती प्रक्रियेस गती देऊन रिक्त पदे भरणे आवश्यक असल्याने पालक आणि शिक्षण तज्ज्ञाचे म्हणणे आहे. अन्यथा सरकारी शाळांना अधिक गळती लागून खाजगी शिक्षण संस्थांकडे गर्दी वाढण्याची शक्यता इथं नाकारता येत नाही. अशा पद्धतीने ही बातमी इथं आलेली आहे. कारण बऱ्याचशा अनुषंगा या ठिकाणी दोन हजार बावीसच्या पदभरतीमध्ये जे काही मनपाच्या वेकेन्सी आहेत तर त्या वेकेन्सी देखील आपल्याला कमी आलेल्या पाहायला मिळाल्या आहे. ज्या पद्धतीने जिल्हा परिषदच्या वेकेन्सी सध्या बघा या ठिकाणी जो काही टप्पा दोन आहे त्याच्यामध्ये पाहिजे त्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाल्या नाही. फक्त एक दोन जिल्हा परिषदची जी काही एकदम ठराविक ती वेकेन्सी होती तेवढीच पाहायला मिळाली आहे. आणि ह्याच्यामध्ये मनपा असेल नपा असेल तर त्यांची रिक्त पदे असून देखील सध्या बघा जे काही पवित्र पोर्टलमार्फत जी पदभरती व्हायला पाहिजे तर ती पाहिजे तेवढ्या प्रमाणात सध्या झाली नाही. आता या ठिकाणी ठाणे संदर्भात जर विचार केला आपण तर इथं आठशे शेहेचाळीस शिक्षकांची सध्या बघा गरज असून जे काही कार्यरत आहे तर ते सहाशे अठ्ठावीस इतकेच कार्यरत आहे आणि उर्वरित जे काही गरज असलेले जे शिक्षक आहे तर ते त्या ठिकाणी भरले नाही. जवळपास दोनशे तीस जे काही शिक्षक आहेत तर त्या शिक्षकांची पदं इथं रिक्त आहेत. तर असे प्रत्येक नपा मनपामध्ये जिल्हा परिषदमध्ये जर बघितले तर आपल्याला ब मोठ्या प्रमाणावर इथं जे काही पदं आहे तर ते रिक्त सध्या पाहायला मिळत आहे. आता इथे जर महापालिकेमध्ये जी शाळांमध्ये जवळपास इथं सांगितल्याप्रमाणे दोनशे तीस शिक्षकांची पदे रिक्त आहे. त्यानंतर शिक्षकांच्या अभावी मनपाच्या शाळेमध्ये एका शिक्षकाच्या खांद्यावर दोन वर्गाची जबाबदारी इथं आलेली आहे. म्हणजे इथे नऊशे पदे मंजूर पण प्रत्यक्ष सहाशे सत्तर एवढे शिक्षक सध्या इथं भरले गेलेले आहे. म्हणजे इथं जे काही परीक्षा टेट तीन परीक्षा असेल किंवा पुढील जी काही पदभरती असेल दोन हजार पंचवीस संदर्भात तर त्याच्यामध्ये ही जी पदं आहे तर ही पदं बघा भरली जाऊ शकतात. कारण इथं भरपूर मोठ्या प्रमाणावर जी काही पदं आहे तर ती मनपा नपामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्या अनुषंगाने इथं बघा पुढे जी कार्यवाही असेल तर ती मे बी होऊ शकते. तसंच राज्यात ज्या काही जवळपास आठ हजार गावांमध्ये शाळाच नाही असं जे वक्तव्य आहे तर ते वक्तव्य सध्या बघा या ठिकाणी पुढे येत आहे. त्या अनुषंगाने इथं मुंबई जी काही न्यूज आहे तर ती न्यूज आलेली आहे. समग्र शिक्षण अभियाना अंतर्गत जे काही ह्या ठिकाणी अर्थसंकल्प ठरवण्याचा राज्य व केंद्र शासनाच्या शिक्षण विभागाची संयुक्त बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये युडाईसच्या या ठिकाणी आकडेवारीनुसार राज्यातील तब्बल आठ हजार दोनशे तेरा गावांमध्ये शाळांची सुविधा नसल्याचे शिक्षण विभागाने विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मान्य केले आहे. तसंच बघा पुढे काय आहे म्हटलेलं की जे काही पारनेरचे आमदार होते दातेसाहेब त्यां आणि अन्य जे काही सदस्य आहे विधानसभेत तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळेला एक हजार सहाशे पन्नास गावांमध्ये प्राथमिक शाळा, सहा हजार पाचशे त्रेसष्ट गावांमध्ये उच्च प्राथमिक शाळा नसल्याचे निदर्शनास आले आहे काय असा प्रश्न जेव्हा विचारला होता त्यावर लेखी उत्तर शालेय शिक्षण मंत्री भुसेसाहेबांनी अंशतः खरे असल्याचे नमूद केले आहे. राज्यातील पाच हजार तीनशे त्र्याहत्तर शाळांमध्ये वीज, पाचशे तीस शाळांमध्ये पिण्याचे पाणी, तीन हजार तीनशे पस्तीस शाळांमध्ये मुलांसाठी तर पाच हजार दो एकशे चोवीस शाळांमध्ये मुलींसाठी स्वतंत्र शौचालय नसल्याने निदर्शनास या ठिकाणी आल्याबाबत जो काही प्रश्न आहे तो देखील उपस्थित केला होता. त्यावर अंशतः खरे असल्याचे उत्तर या ठिकाणी शिक्षण विभागांनी दिले होते. म्हणजे एवढे जे काही त्या ठिकाणी शाळा नसल्याचा जो काही स्टेटमेंट आहे तर ते स्टेटमेंट देखील इथं करण्यात आलेलं आहे. तर एकंदरीत एवढ्या शाळा असताना त्या ठिकाणी जे काही शिक्षकांचं प्रमाण असेल तर ते देखील त्या ठिकाणी रिक्तच असणार आहे. कारण भरपूर जिल्हा परिषद असेल किंवा मग मनपा असेल, नपा असेल, त्या ठिकाणी शिक्षकांची पदं इथं रिक्तच आहे. तर ही पदं बहुतेक जी काही टेट परीक्षा आहे तीन नंबरची, तर त्या अनुषंगाने दोन हजार पंचवीसच्या पदभरतीमध्ये आपल्याला कदाचित पाहायला इथं मिळू शकतात. तसंच जो काही टेट संदर्भात जो निकाल आहे तर तो निकाल आपल्याला मागे सांगितल्याप्रमाणे जे जून महिना आणि जुलै महिन्याचा जो काही लास्ट वीक आणि फर्स्ट वीक अशा पद्धतीने बातमी सध्या आली होती, तर त्या अनुषंगाने रिझल्ट अजूनही सध्या इथं डिक्लेअर झाला नाही. आता रिझल्ट जो असेल तर तो नेमका कधी डिक्लेअर होणार, कारण परीक्षा परिषदेच्या वतीने जे काही उत्तर सध्या बघा मिळतं आहे की जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट सध्या I B P एसकडनं परीक्षा परिषदेला मिळालेला नाही अशा पद्धतीने उत्तर आहे, तर ते उत्तर सध्या तिथं मिळत आहे. तर आता रिझल्ट नेमका कधी लागू शकतो, तर अजून रिझल्ट जो आहे तर पुढील ह्या ठिकाणी जो हा चालू आठवडा आहे तर ह्या आठवड्यामध्ये कधीही प्रकाशित होऊ शकतो, कारण त्याच्यावरती जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा अजून होणे बाकी आहे. तर परीक्षा परिषदेच्या वतीने जेव्हा पाठपुरावा करण्यात आला त्या ठिकाणी जाऊन, तर सध्या जे उत्तरं आहे तर ते उत्तरं म्हणजे अशाच पद्धतीने मिळत आहे की जो रिझल्ट आहे तर तो I B P एसकडनं सध्या प्राप्त झाला नाही, जसा प्राप्त होईल तसा रिझल्ट सध्या बघा लावण्यात येईल. तर रिझल्ट जो आहे तर तो आपल्याला ह्या चालू आठवड्यामध्ये अपेक्षित आहे आणि ह्या चालू आठवड्यामध्ये रिझल्ट जो आहे तर तो बघा लागायलाच पाहिजे, जेणेकरून इतर जे काही उमेदवार सध्या बघा इतर परीक्षा देतात, जो काही प्लेन जो काही सध्या बघा प्लॅन बी असेल तर तो विद्यार्थ्यांना उमेदवारांना जर कमी मार्क मिळाले तर ते सध्या बघा करू शकतात. तर त्या अनुषंगाने रिझल्ट लागणे देखील खूप महत्त्वाचं आहे. तर चालू आठवड्यामध्ये जो रिझल्ट असेल तर तो बघा नक्कीच लागेल. आता ही जी वेबसाईट आहे ऑफिशियल वेबसाईट इथं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं देण्यात आले. आता इथं जे काही अबाउट डिपार्टमेंट जो सेक्शन आहे तर इथं बऱ्याचशा ज्या लिंक देण्यात आले तर त्या लिंकमध्ये बघा अशा पद्धतीने जोपर्यंत तिथं दिसत नाही. आता इथे जे वेगवेगळे लिंक आहे, आता इथं टेट दोन हजार पंचवीसच्या पदभरतीच्या अनुषंगाने एक लिंक देण्यात आली. त्याच पद्धतीने इथे दोन हजार बावीसच्या निकालासंदर्भात बघा अशा पद्धतीने एक लिंक देण्यात आली. तर अशी जी लिंक असेल म्हणजे इथं काय लिहिलेलं आहे, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीस निकाल अशी ही लिंक आहे. तर अशी लिंक सध्या बघा आपल्याला दोन हजार पंचवीस संदर्भात इथं अवेलेबल होणार आहे. म्हणजे इथं शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार इथं बावीस ऐवजी दोन हजार पंचवीस अशा पद्धतीने त्या ठिकाणी राहील लिंकमध्ये, तेव्हा आपल्याला कळेल की जो निकाल आहे तर तो निकाल सध्या बघा वेबसाईटवर प्रसिद्धीसाठी इथं आलेला आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा लिंक येईल तेव्हाच आपल्याला इथं कळेल. तर त्यासाठी वेळोवेळी जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे, ही जी वेबसाईट आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेची आहे, तर याच्यावरती वेळोवेळी तुम्ही ह्या ठिकाणी भेट द्या आणि जे अबाउट सेक्शनमध्ये ज्या सूचना आहेत तर त्या सूचना बघत राहा, जेणेकरून निकाल आला तर ती अपडेट तुमच्यापर्यंत या ठिकाणी माहिती होईल. तर सध्या तरी निकाल जो आहे तर तो निकाल चालू आठवड्यामध्ये पुढील ह्या ठिकाणी दोन ते तीन दिवसामध्ये लागणे अपेक्षित आहे. तर सध्या वेट करा, एवढे दिवस वेट केला आहे तर आता एक महिना तर पूर्ण झाला आहे, परंतु निकाल लागत नाही तोपर्यंत जे काही मो विद्यार्थी असेल उमेदवारांना चेन पडणार नाही. तर निकाल जो असेल तर तो नक्कीच लागेल, त्याच्या मागे न लागता जो काही तुम्ही पुढचा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर त्या परीक्षेवर लक्ष केंद्रित करा. निकाल आज ना उद्या सध्या बघा लागणारच आहे. तर सध्या तरी ह्या एक महत्त्वाच्या अपडेट होत्या. अपडेट आवडले असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोचवत जाऊ. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.